नमस्कार सगळ्यांना, ओम साईराम.
सर, कसं दर्शन झालं? चित्रपटाच्या यशस्वीतेसाठी काय बाबांकडे सांगणार?
अप्रतिम दर्शन झालं, अप्रतिम. म्हणजे मी सगळ्यांना म्हणालो पण समस्त शिर्डीकरांना की मी शिर्डीला ही माझी 5वी की 6वी खेप असेल, फार येऊ शकलो नाही मी, पण पहिल्यांदा इतकं सुंदर दर्शन मला झालं. इतकं सुंदर दर्शन म्हणजे बाबांकडे मी फक्त बघतच राहिलो आणि इतक्या जवळून मला बघता आलं, त्यांचं दर्शन घेता आलं. मला खरंच खूप भारावून गेल्यासारखं झालं एकदम.
सध्या पावसाळ्याचे सध्या दिवस आहेत. ये रे ये रे पावसा म्हणतोय, तसंच आता तुमचा ये रे ये रे पैसा येतोय. काय नेमकं दोघांचं काही असं कनेक्शन आहे का?
कनेक्शन ये रे रे पैसाचं आमचं खूप खूप जिव्हाळ्याचं नातं आहे. ॲक्च्युली कसं आहे की एखाद्या चित्रपटाचा तिसरा भाग येतो, याच्यातच खूप काही गोष्टी सांगून जातो आपण की पहिला भाग सक्सेसफुल झाला, दुसरा भाग सक्सेसफुल झाला, म्हणून निर्मात्यांना इच्छा झाली की तिसरा भाग पण करावा. सो पहिल्या भागाची आणि दुसऱ्या भागाचे जे प्रेम आहे प्रेक्षकांचं ते मिळेलच. आणि तिसरा भाग आता उद्या 18 जुलैला संपूर्ण जगभरात प्रदर्शित होतोय, तर बाबांचे आशीर्वाद आहेतच आमच्या मागे आणि मला खात्री आहे की हा सिनेमासुद्धा प्रेक्षकांना तेवढाच आवडेल.
सिद्धार्थाजी घ्या.